आता जाऊ आपण आत. मित्रांनो, तिथं पलीकडे पण एक मंदिर आहे आणि हे एक मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, आत असं. हे बघा मित्रांनो, आणि खाली आहे ती पिंड. तिकडे एक मंदिर आहे. आता आपण तिकडे जाऊ. आणि इथं गणेशाची मूर्ती आणि खूप मूर्ती आहे. हे बघा मित्रांनो, ही ती पिंड. आणि आत इथं आता आपण आत जाऊ. बघा मित्रांनो, किती सुंदर पिंड. आणि मित्रांनो, हे वरून असं आहे. आणि या शिलारांगावर दोन मंदिर आहेत. मित्रांनो, हे आहे, हे वृद्धेश्वर मंदिर आहे आणि तिकडे जे दाखवलं ते siddheshwar mandir आहे.
दरवाजा लावून.
अरे मला ह्याच्यावर पाडतात का? मित्रांनो, आता आपण आलोय वृद्धेश म्हणजे वृद्धेश्वर मंदिराच्या वर. आणि इथून आपल्याला दिसतं तिकडं बंद करा. मित्रांनो, तिकडं ओंकारेश्वर मंदिर आहे, इकडं shanivarwada आणि इकडं पाताळेश्वर लेणी, हा कॉर्पोरेशन रोड आणि तिकडं आहे JM road. आणि आता आपण दुसऱ्या siddheshwar मंदिराच्या वर जाऊ. हे बघा मित्रांनो, मित्रांनो, मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, म्हणजे इथं अजून कलर वगैरे अजून द्यायचंय. आता मित्रांनो, आता जाऊ खाली. खाली जाताना मित्रांनो लय भीती वाटती. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे दोन, हे पेशवेकालीन मंदिर आहे. आणि वृद्धेश्वर सिद्धेश्वर या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय. आणि खाली खोल दरी. हो मित्रांनो, हे पायऱ्या अशा डायरेक्ट स्ट्रेट आहे, म्हणून उलट उतरायचं आहे.
तुमचं काय नाव म्हणले?
हे बघा मित्रांनो, आता आपल्याला वृद्धेश्वर सिद्धेश्वर या मंदिरापाशी आपल्याला एक काका भेटलात आणि हे काका ह्यांचं खूप मोठं नाव आहे आणि हे गायक आहेत आणि ह्यांची हा हे ना ह्यांची मुलगी तमिळ मूवीज मध्ये काम करती.
आप्पा पांचाळ.
आता आपल्याला हे थोडी माहिती देणार आहे त्यांच्याबद्दल. माहिती सांगा.
बर, सहजासहजी या वृद्धेश्वर सिद्धेश्वर मंदिरामध्ये ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शूटिंग करायला आले. मी सहजासहजी इथे होतो. मला काही त्यांनी माहिती विचारली तर मी एवढं सांगू इच्छितो. मी त्यांनी विचारल्यामुळे मी परिचय देऊ शकतो. मी गायक आप्पा पांचाळ, गीतकार आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की अपेक्षा पांचाळ तमिळ, तेलुगू, कन्नडा, साऊथ हिरोईन आहे. तर त्या माध्यमामध्ये मी आता त्याबद्दल काही फार लय बोलू शकत नाही, पण भावी काळामध्ये ह्या यूट्यूब चॅनलला अपेक्षा नक्की मुलाखत देईल आणि मी ह्या चॅनलला शुभेच्छा देतो. धन्यवाद.